स्वतःच्या आणि देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी निर्भीडपणे मतदान करा, असे आवाहन जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी भंडारा जिल्ह्यातील मतदारांना केले आहे. प्रत्यक्ष मतदानाची वेळ अगदी जवळ आली असून लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. शिवाय मतदानातूनच आपण आपले आणि देशाचे उज्ज्वल भविष्य निश्चित करू शकतो. त्यामुळे मतदारांनो, कोणत्याही आमिषाला बळी न पडता निर्भीडपणे मतदान करून लोकशाही प्रक्रियेत सामील व्हा, असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा भंडाराचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी दिनांक 18 एप्रिल 2024 रोज गुरुवारला दुपारी 4:30 वाजता केले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांना मतदानाची टक्केवारी वाढविण्याचे आवाहन सुद्धा केले आहे. यावर्षी सुद्धा लोकशाहीचा उत्सव देशभरात साजरा होत आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश मानला जातो. या लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी आणि देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वांनी लोकशाही प्रक्रियेत आपला सहभाग नोंदवून मतदानाचे कर्तव्य पार पाडायचे आहे. भारतीय संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. या मतदानाच्या माध्यमातूनच आपण आपले भविष्य घडवू शकतो. देशाच्या लोकशाहीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. मतदानापासून कोणीही वंचित राहू नये म्हणून मतदानाच्या दिवशी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. जिल्हा प्रशासन निष्पक्ष आणि मुक्त वातावरणात निवडणुका घेण्यासाठी कटिबद्ध आहे. त्यामुळे येत्या 19 एप्रिल 2024 रोजी भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघासाठी होणाऱ्या निवडणुकीत सहभागी व्हा. विशेष म्हणजे कोणाच्याही दबावात न येता निर्भीडपणे मतदान करा. मतदानाची वेळ ही सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे सर्व कामे बाजूला ठेवून कर्तव्य म्हणून सर्वांनी मतदानाचा हक्क वाजवावा, असे आवाहन जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी दिनांक 18 एप्रिल 2024 रोज गुरुवारला दुपारी 4:30 वाजता केले आहे.